नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चविष्ट आणि पौष्टिक अशी लाडूची रेसिपी बघणार आहोत. हे लाडू तुम्ही उपवासाला बनवू शकतात. एकदा केले की छान असे महिनाभर टिकतात. खूप चविष्ट आणि पौष्टिक असे हे लाडू आहे. तुम्ही हे लाडू लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तूप आणि साखर न वापरता हे लाडू तयार होतात. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर, मध्यम ते मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. गॅसचा पावर मंद ते मध्यम ठेवायचा आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना छान असे चम्मचने हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने शेंगदाणे छान भाजले जातात. शेंगदाणे जर छान भाजले तर लाडूही खूप छान होतात आणि शेंगदाणे कच्चे राहिले तर लाडू अजिबात जास्त दिवस टिकत नाही आणि लाडूला वास येतो. तर इथे शेंगदाणे छान भाजलेले आहे. एका परातीमध्ये मी काढून घेणार आहे थंड होण्याकरिता. इथे काही ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहे. त्यामध्ये 10 बदाम, 10 काजू आणि 5 अक्रोड, 15 ते 20 काळे मनुके, दोन हिरवी विलायती. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहे हेही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर काजू, अक्रोड आणि बदाम आधी मी भाजून घेणार आहे. फक्त मिनिटभर गॅसचा पावर मंद ठेवायचा, मंद आचेवर हे असे परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स छान असे भाजून झालेले आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि यामध्येच टाकणार आहे मनुके, कारण कढई गरमच आहे, मनुके भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे गॅस मी बंद केलेला आहे आणि कढई गरमच आहे त्यामुळे. आता ड्रायफ्रूट्स छान भाजलेले आहे, याला मी प्लेटमध्ये काढून घेते आणि जे हे ड्रायफ्रूट्स आहे तेही पूर्ण थंड होऊ द्यायचे. इथे शेंगदाणेही छान असे थंड झालेले आहे, याची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे छान भाजले आणि पूर्ण थंड झाले की साल निघायला अजिबात वेळ लागत नाही. पटपट असे हे हाताने व्यवस्थित असे क्रश केले की पटपट अशी साल निघते. तुम्ही बघू शकता छान अशी साल निघाली आहे. पूर्ण शेंगदाण्याची मी इथे साल काढणार नाही, फक्त अर्ध्या शेंगदाण्याची साल काढणार आहे. शेंगदाणे पाकडून घ्यायचे म्हणजे साल अशी बाजूला निघते. बघा या प्रकारे शेंगदाण्याची साल नाही काढली तरी काहीच हरकत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी अर्ध्या शेंगदाण्याची साल काढलेली आहे आणि अर्धे शेंगदाणे तसेच ठेवले आहे. 2 कप मी शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी इथे 2 कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे सारखंच प्रमाण शेंगदाण्याचं आणि गूळचं. आणि अर्धा कप हे आपले जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते झालेले आहे, पूर्ण ड्रायफ्रूट्स मिळून, आणि यामध्येच हिरवी विलायती टाकलेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याची छान अशी आपल्याला बारीक पावडर वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये.
तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे आणि छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. याच प्रकारचे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहे. आता ही जी शेंगदाण्याची पावडर आहे एका परातीमध्ये काढून घेणार आहे आणि यामध्येच आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते तेही छान अशी मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता ड्रायफ्रूटचीही छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. आता ही पावडर शेंगदाण्याच्या पावडरमध्ये टाकणार आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकले तरी चालते, नाही टाकले तरी काहीच हरकत नाही किंवा तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. आता गूळ, शेंगदाणे आणि जे ड्रायफ्रूटचं पावडर आहे ते असं एकत्र करायचं आणि व्यवस्थित हाताने मिक्स करायचं. आता परत हे सर्व मिश्रण आहे जे गूळ, शेंगदाणे आणि ड्रायफ्रूटचं ते मिक्सरला एकदा परत असं थोडं थोडं करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिक्सर हे एकजीव होईल. बघा या प्रकारचं थोडं थोडं मिक्सर थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं. बघा या प्रकारे. याच प्रकारे मी सर्व जे मिश्रण आहे ते वाटून घेणार आहे. तर इथे सर्व मिश्रण वाटून तयार झालेलं आहे. आता याचे आपल्याला लाडू तयार करायचे आहे. तर तुम्हाला जसा लाडू पाहिजे म्हणजे छोटा, मोठा, मध्यम आकाराचा, त्या प्रकारे तुम्ही इथे लाडू बांधू शकता. तर एकदम झटपट लाडू तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही आणि पटपट असे लाडू हे वळले जातात. बघा तुम्ही इथे बघू शकता कोणतंही मी हाताला तूप लावलेलं नाही किंवा तेल लावलेलं नाही, तरीही बघू शकता एकदम छान असे हे लाडू तयार होतात आणि एकदम छान असे गोल गोल हे असे लाडू तयार करायचे. लाडूला मी इथे सजावटीसाठी मनुके लावणार आहे काळे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचे असेल तर लावा, नाही लावले तरी काहीच हरकत नाही, पण असे मनुके लावले तर छान लाडू दिसतो बघा. आणि याच प्रकारे सर्व लाडू तयार करून घ्यायचे. तर बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. याच प्रकारे आपल्याला पूर्ण लाडू तयार करून घ्यायचे. मी ते तुम्हाला अजून एक लाडू तयार करून दाखवते. झटपट लाडू तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटात हे लाडू तयार होतात आणि खायलाही खूप छान लागतात आणि पौष्टिक पण आहे लहान मुलांसाठी, सगळ्यांसाठी. जे आपले आजोबा आजी आहेत, जे वयोवृद्ध आहेत, सगळ्यांसाठी हे लाडू एकदम छान आहेत.
याच प्रकारचे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहे. इथे बघा साधारण 14 लाडू झाले आहे. खूप जास्त छोटेही नाही आणि खूप जास्त मोठेही नाही आहे ना. मग मस्त अशी ही लाडूची रेसिपी. तर तुम्हीही पण हे असे झटपट लाडू तयार करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम छान असे लाडू तयार होतात, झटपट तयार होतात आणि खायलाही खूप छान लागतात. बघा मी इथे तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. चवीला अप्रतिम असे लाडू लागतात. तर नक्की ट्राय करा ही लाडूची रेसिपी आणि कशी झाली ते नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.